ज्यांनी प्रतिष्ठेचा विचार करायला पाहिजे त्या वसंतदादांच्या कुटुंबानेच हातात बॅट घेऊन खेळायला जाण्यापेक्षा अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवली पाहिजे होती, असं मत भाजपाचे ज्येष्ठ नेते महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सांगलीत बोलताना व्यक्त केलं आहे. सांगलीची निवडणूक ही वनवे वाटत होती, मात्र अचानक सांगलीच्या निवडणुकीला चित्रपटाप्रमाणे टर्न मिळाला आहे. त्यामुळे या निवडणुकीला मजा आल्याचेही चंद्रकांत पाटील यांनी यावेळी सांगितले. तसेच कार्यकर्त्यांनी मॉर्निंग वॉक करून घरी जाताना दररोज 10 घरात चहा प्या आणि भाजपाचे चिन्ह पोचवा असा सल्लाही चंद्रकांत दादांनी भाजपा कार्यकर्त्यांना दिला. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, महापौर संगीता खोत, नगरसेवक शेखर इनामदार, नगरसेवक विनायक सिंहासने, नगरसेवक संजय कुलकर्णी, लक्ष्मण नवलाई, सौ गीता सुतार, श्री ढोपे पाटील यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
की आपल्याला ही सीट काही करून काढायची आहे. या सीटमध्ये सुद्धा केव्हा तरी 8 दिवसापूर्वी 10 दिवसापूर्वी देशासारखी स्थिती होती की वनवे आहे, पण अचानक ह्याला जीवन म्हणतात ना, मध्ये ह्याला जीवन म्हणतात, त्याला मजा आहे, मजा आहे जीवनामध्ये की असं अचानक टर्न मिळतो, सिनेमात मिळतो ना तसं टर्न मिळतो, तसा त्या सांगलीच्या निवडणुकीला एक टर्न मिळालेला असल्यामुळे त्याच्यात मजा पण आली. नाही ते शेखर इनामदारांना सकाळी लोक, मी इथं आलोच नसतो इकडे ना मॉर्निंग वॉकवर त्यांच्याबरोबर. आणि त्यामुळे मला असं वाटतं की गमतीचा भाग सोडू, ही निवडणूक देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाची झालेली आहे. आणि त्यामुळे काही नाती गोती फाती ज्यांनी विचार करायला पाहिजे होता वसंतदादांच्या कुटुंबाच्या प्रतिष्ठेचा, तर वसंतदादांच्या कुटुंबाने बॅट हातात घेऊन खेळायला जाणे कसं काय, त्याने अपक्ष लढायला पाहिजे. दादा गट म्हणून लढवले असते, पडलेच चालले असते, त्याच्यात शान होते, एखाद्या त्याच्यात मतं लोकांनी दिले असते. पण मी व्यक्तिशः समोरच्या टीका करणारा माणूस नाही. मी एवढंच म्हणेन की मोदी आता पंतप्रधान नाही झाले तर खूप प्रॉब्लेम देशामध्ये निर्माण होतील. आणि त्यामुळे तुम्ही मॉर्निंग वॉकवाल्यांनी आता रोज घरी जाताना 10 घरांमध्ये चहा पीत जायचं. आता तुम्ही किती घरात चहा पीत जाता?
आता माझ्याच घरात होते.
<laughs> आणि आपापसात नाही चहा प्यायला जायचं, थोडं नवीन नातेवाईक मित्रांकडे थोडं, आणि चहा गमतीचा भाग सोडा, पण फोन मोठ्या प्रमाणावर करा. सुदैवाने एवढंच सांगायचंय, कमळ चिन्ह, नाव संजय काकाचं लक्षात राहिलं नाही राहिलं काही मुद्दा नाही, कमळ चिन्ह आपल्याला सांगायचं आहे.